बघा, एका निवडणुकीत PROने 4% मतदान बाद केले. रिंगणात दोनच उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवाराला 50% मते मिळाली आणि त्याने 3400 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. प्रश्न असा विचारला तर त्या निवडणुकीत एकूण किती मतदार होते? लक्षात घ्या मित्रांनो, 100% ही कुठलीही संपूर्ण गोष्ट असते. हा जो PRO आहे, ज्याला इंग्रजीमध्ये प्रेसाइडिंग ऑफिसर असं म्हणतात, ज्याला मराठीत निवडणूक निर्णय अधिकारी असं म्हणतात, जो मतदानाचं जे कार्य आहे यशस्वीरित्या संपन्न करतो. एकूण मतदानामध्ये या PROनं काय केलं? 4% मतदान बाद केलं. लक्षात घ्या, 100%तून हे 4% हे बाद मतदान वजा करा, 96% मतदान झालं. ओके, आता हे 96% मतदान झालं सर, पैकी निवडून आलेल्या उमेदवाराला 50% मते मिळाली. या 96%मधून हे मतदान झालेलं बरं का, एकूण झालेलं मतदान, त्यातून 50% मते विजयी उमेदवाराला मिळाली. ही वजाबाकी करा 46%. अर्थात 46% हे मतदान कोणाला पडलं असावं? पराभूत झालेल्या उमेदवाराला. पराभूत उमेदवाराला हे जे मतदान आहे 46% ते पराभूत झालेल्या उमेदवाराला पडलं. आपण असं म्हणू शकतो की निवडून आलेला हा जो उमेदवार आहे याला हरलेल्या, पराभूत झालेल्या उमेदवारापेक्षा फक्त 4% जास्त मतदान मिळालं. हे 4% मतदान मित्रांनो म्हणजेच हे 3400. निवडून आलेल्या उमेदवाराला 50% मते मिळाली आणि त्याने 3400 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तुमच्या लक्षात आलं. इथं लिहा टक्के. उत्तराप्रत कसं जायचं? इथं लिहितो मतदान. ओके, हे 4% लेकरांनो म्हणजेच हे 3400 मतदान. तर हे या बूथवर झालेलं हे जे 100% मतदान आहे म्हणजे हे किती मतदान हो, इथं प्रश्न करा. याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, हे दोन पदं एकमेकाला भागीला आहेत. मांडणी लक्षात घ्या, 100 सोबत गुणीला हे 3400 आणि इथं छेदस्थानी 4 सोबत प्रश्न. ओके, हा भाग लेकरांनो 25 न जातो. 25 आणि 3400 याचा आपल्याला गुणाकार करायचा. बघा आता 25 0 0 25 0 0 25 चौक 100शी 0 हातचे आले 10, 25 3 75 आणि 10 85. हे 85 काय हो? आपल्या प्रश्नाचं उत्तर. निवडणुकीत एकूण किती मतदार होते? निवडणुकीत एकूण 85,000 मतदान झालं. आता जेवढं मतदान झालं तेवढेच मतदार असणार, हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 85,000 मतदार होते, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.